नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका शेतीच्या स्वरूपात. ही शेती आहे 4 एकर संत्र्याचा बगीचा असलेली आणि एकरी 20 लाख रुपये प्रति एकरने ही शेती विक्री आहे. या शेतीचं लोकेशन अमरावती जिल्ह्यामधील चांदूर रेल्वे तालुक्यात शिवनी या गावाजवळ आहे. चांदूर रेल्वेपासून 3 ते 3.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिवनी या गावी शेती आहे. बघू शकता, शेतीपासून आपण आलेलो आहे, जवळच शेतीच्या तलाव आहे लागून आणि ही तलावालाच लागून शेती आहे. ज्या शेतीला वॉल कंपाऊंड, लोखंडी गेट सर्व आपल्याला केलेलं दिसत आहे. तर या शेतीमध्ये आपण आलेलो आहोत. शेतीबद्दल आणखी आपण थोडक्यात माहिती पाहू. ही शेती 4 एकर आहे. एकरी 20 लाख रुपये एकरने विक्री आहे. अमरावतीपासून 27 ते 28 किलोमीटर अंतरावर ही शेती पडते. चांदूर रेल्वेपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर ही शेती स्थित आहे आणि मोजा शिवनी या ठिकाणी ही शेती येते. बघू शकता, चारही एकरमध्ये संत्र्याचा बगीचा लावलेला आपल्याला दिसत आहे. सध्या खूप पाऊस सुरू आहे या ठिकाणी आणि पावसामध्ये ही व्हिडिओ शूटिंग करत आहोत. तर बघू शकता, 4 एकर संत्र्याची शेती आहे ही. या शेतीमध्ये शेतीला चारही दिशेने लोखंडी ताराचं वॉल कंपाऊंड केलेलं आहे आणि एंट्रीला जे एक लोखंडी गेट आहे. या शेतीमध्ये जाण्यासाठी शिवनी गावापर्यंत डांबर रोडच आहे आणि शिवनी या गावावरून जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर पांदन रस्ता आहे. या शेतीमध्ये येण्यासाठी पांदन रस्त्यांना आपल्याला यावे लागते. तर अशा प्रकारे ही 4 एकर शेती आहे. तर बघूया आणखी शेतीमध्ये आपण पुढे जाऊन. तर शेतीमध्ये एक विहीर आहे. विहिरीला भरघोस पाणी आहे. जवळपास कधीच आटणार नाही असं या विहिरीला पाणी आहे. तर ते विहीर पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर चला पुढं आपण शेतीमध्ये जाऊया आता. तर बघू शकता तुम्ही, संत्र्याला संत्रा आलेले आहे आणि हिरवेगार आहे संत्र. या संत्र्याचे जे मुळं आहे, खूप मोठ्या मोठ्या मुळं आपल्याला या ठिकाणी पाहायला दिसत आहे. बघू शकता, हिरवेगार संत्र्याचे झाडं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. चारही एकरमध्ये संत्र्याची शेती यांनी केली आहे आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये काही ठिकाणी मधामधामध्ये यांनी तुरीची पण शेती केलेली आहे. तर या शेतीमध्ये 2-3 पीक आपण काढू शकतो वार्षिक. तर अशा प्रकारे ही 4 एकरमध्ये असलेली संत्र्याची शेती आहे आणि संत्र्याची तोड आता जवळपास होणारच आहे, पण पाऊस सुरू असल्यामुळे सध्या काही काम स्थित आहे.
तर बघू शकता, या ठिकाणी आपण विहिरीपाशी आलो आहे. या विहिरीला पाणी खूप आहे, जवळपास पाणी आटतच नाही या विहिरीचं. तर अशा प्रकारे ही शेती आहे.